हाय हॅलो नमस्कार, मी आपली लाडकी ताई म्हणजे अश्विनी ताई, Cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण कशाची भाजी बनवणार आहात ते मी व्हिडिओमध्ये शेवटला सांगणार आहे. तोपर्यंत माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि ही भाजी कशाची आहे ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आपल्या भाजीला कलर आणि थिकनेसपणा कसा मस्त जबरदस्त आलेला आहे तर <clears throat> पाहू शकता. तर चला मग आता रेसिपीला सुरू करूया. तर इथे पाहू शकता मी तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि हे जे दाणे आहेत ते तव्यावर मस्त असा त्याचा कडूपणा जाईन इथपर्यंत परतवून घेणार आहे. तुम्ही परतवणीच्या परतवायच्या ऐवजी तुम्ही भाजू सॉरी उकडून देखील घेऊ शकता. तर मी उकडलेले नाहीत, मी तेल टाकून मस्त भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपला कड कडूस कडसरपणा <clears throat> निघून जातो. तर ही आहे वालाच्या शेंगाच्या दाण्यांची भाजी. ही महाराष्ट्री महाराष्ट्रातील पारंपरिक भाजी, पौष्टिक भाजी मानली जाते. हिवाळ्यात सहज उपलब्ध होणारे वालाचे दाणे चवीला किंचित गोडसर, पोषण मूल्यांनी समृद्ध आणि चव पचायला हलके असतात. गावाकडच्या स्वयंपाकघरात <clears throat> हमखास बल बनवणे बल बनवणारी बनवणारी भाजी सा साध्या म साहित्यातून तयार होत असते. तरी याची चव मात्र खूप म्हणजे खूपच भारी लागते. तर इथे पाहू शकता आपले दाणे मस्त असे भाज तळलेले आहेत, तर भाजून किंवा तळून म्हणलं तरी चालतात, तळलेले आहेत. आणि लगेच या भाजीमध्ये वालाच्या कोवळ्या शेंगा, कांदा, हिरवी मिरची, आले लसण आणि पारंपरिक मसाल्यांची फोडणी <coughs> देऊन छान परतले जाते. काही ठिकाणी ओल्या नारळाची चव चव देखील याला भारी लागते. तर इथे पाहू शकता कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढई गॅसवर ठेवली की लगेच त्याच्यामध्ये तेल देखील टाकून घेतलेले आहे आणि तेल गरम झाले की त्याच्यामध्ये मी कांदा देखील टाकलेला आहे. कांदा मस्त ब्राऊन कलर किंवा लालसर होईपर्यंत मस्त असा परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदा आणि इथे लगेच मी आलं लसण पेस्ट देखील टाकून घेतलेली आहे. मी दोन तीन दिवसाची एकदाच करून घेतलेली होती, त्याच्यामुळे थोडीशीच होती, तेवढीच टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये मी सुके मसाले देखील टाकणार आहे, ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. स्वयंपाकघरात स्वयंपाकघरात एक अत्यंत चवदार आणि पौष्टिक अशी ही भाजी आहे. हिरव्या आणि लगेच मी इथे हळद देखील टाकलेली आहे. हळद टाकली की लगेच जिरे, मोहरी हे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि मस्त अशी परतवून घेणार आहे. <clears throat> मस्त परतवून झाले की मी याच्यामध्ये <clears throat> लसण बारीक तुम्हाला दाखवते. लसण असा थोडासा हा म्हणजे काय म्हणते कापून कापून टाकलेला आहे. तुम्ही मोठाला कुटून देखील टाकू शकता. कोवळ्या वालाच्या शेंगामधून काढलेले दाणे योग्य मसाल्यांच्या संग साहित्यात शिजवून तयार केली जाणारी ही भाजी स्वाद आणि आरोग्याचा संगम म्हणजे सुंदर संगम आहे. तर इथे पाहू शकता मी घरगुती काळा मसाला फक्त टाकलेला आहे, बाकी कोणतेही मसाले टाकलेले नाहीत. त्यानेच आपली मस्त अशी शे भाजी तयार होते. आणि इथे लगेच मी जे आपले वालाचे दाणे होते ना ते देखील मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि मस्त असा एकजीव करून घ्यायचा, म्हणजे सर्व मसाले त्याला लागतील इथपर्यंत. आणि इथे हे तुम्ही म्हणत असाल हे काय आहे, तर हे आहे बाजरी सॉरी गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे, त्याच्यापासूनच बनव बनवत आहे. आणि एवढीच जबरदस्त अशी ही टेस्ट झाली होती ना या भाजीची, खावीशी खावीशीच वाटत होती हो. आणि सारखी सारखीच खावीशी वाटते, एवढी जबरदस्त अशी ही टेस्ट झालेली होती. ग्रामीण भागात विशेषतः हिवाळ्यातच खूप आवडीने केली जाते ही भाजी. घरगुती जेवणात एक खास स्थान राखून आहे. आणि <clears throat> वालाचे दाणे प्रोटीन, फायबर, आयरन आणि विविध जीवनसत्वांनी भरपूर असतात. त्यामुळे ही भाजी पचनासाठी हलकी आणि पोटासाठी लाभदायक आणि शरीराला ऊर्जा देणारी ठरते. तर इथे पाहू शकता मी तिघांची भाजी बनवलेली आहे आणि ते तेवढ्याच हिशोबाने मी तीन ग्लास पाणी ओतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असाल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला किंवा माझ्या व्हिडिओज पूर्ण पाहायला विसरू नका. तर इथे पाहू शकता आपल्या भाजीला कसं जबरदस्त अशी उकळी आलेली आहे. तर <clears throat> साध्या का कांद्या टोमॅटोच्या फोडणीत घरगुती मसाल्यांचा वापर करून बनवली बनवलेली वालाच्या शेंग दाण्यांची भाजी पोळी, भाकरी किंवा भातासोबत अतिशय म्हणजे अतिशय छान लागते. तर ही भाजी बनवताना वालाच्या दाण्यांचा कडूपणा जाण्यासाठी योग्य पद्धतीने उकडल्या किंवा भाजून घेणे महत्त्वाचे असते. त्यामुळे याची चव अधिकच खुलते. कमी तेलात पारंपरिक पद्धतीने ही भाजी रोजच्या जेवणासाठी बनवलेली जाते आणि तसेच मुलांच्या टिफिनसाठी किंवा आपल्या मिस्टरांच्या टिफिनसाठी देखील एकदम झटपट तयार होते. तुम्ही सुक्की देखील भाजी बनवू शकता. आणि शेवटी कोथिंबीर टाकलेली आहे, मी मीठ देखील टाकलेलं आहे. तुम्ही देखील तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकता. आणि कशी वाटली माझी आजची आगळी वेगळी रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर पाहू शकता टेक्स्चर आणि थिकनेसपणा कसा मस्त आलेला आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसाठी. Bye bye.